Example twenty one, simplify six hundred and fifty eight into six hundred and fifty eight into six hundred and fifty eight minus three hundred and twenty eight into three hundred and twenty eight into three hundred and twenty eight divided by six hundred and fifty eight into six hundred and fifty eight plus six hundred and fifty eight into three hundred and twenty eight plus three hundred and twenty eight into three hundred and twenty eight. तर परत आपल्याला इथे फॉर्म्युलाच वापरायचा आहे, कारण एवढा गुणाकार करायचा, मग एवढा करायचा, मग दोन्हींची वजाबाकी करायची, परत इथे गुणाकार, इथे गुणाकार, इथे गुणाकार, त्यांची बेरीज करायची आणि मग अंशाला आणि छेदाला, अंश आणि छेदाला भाग द्यायचा. तर आपल्याला इथे भरपूर वेळ लागतो. तर ह्या पद्धतीने हे सॉल्व्ह नाही करायचं, इथे आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे. तर इथे ए इक्वल टू घ्यायचं आहे six hundred and fifty eight and B equal to three hundred and twenty eight. A बरोबर आहे सहाशे अठ्ठावन्न आणि बी बरोबर आहे तीनशे अठ्ठावीस. आता आपण सॉल्व करू. A into A into A minus B into B into B divided by A into A plus A into B plus B into B. A into A into A म्हणजे ए क्यूब, एचा घन, ए गुणिले ए गुणिले ए, तीनदा ए गुणिले म्हणून एचा घन वजा बी क्यूब, बीचा घन, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी गुणिले बी, बीचा वर्ग. तर फॉर्म्युला काय आहे? परत एक्सपान्शन फॉर्म्युला वापरायचा आहे ए क्यूब मायनस बी क्यूबचा. A cube minus B cube equal to A minus B in another bracket A square, A square plus A B plus B square. तर हा फॉर्म्युला वापरायचा. मग A cube minus B cube means what? A minus B in another bracket A square plus A B plus B square divided by A square plus A B plus B square. आता इथे हा कंस इथे लिहिला आपण, इथे दोन्ही कंस सारखे आहेत, हे दोन्ही ब्रॅकेटमधले टर्म्स सारखे आहेत आणि या दोन्हीमध्ये मल्टिप्लिकेशन, त्याच्यामुळे आपण हे असं कट करू शकतो. रिमेनिंग आहे remaining term A minus B. Mug put here A equal to six fifty eight and B equal to three twenty eight. A बरोबर सहाशे अठ्ठावन्न वजा बी बरोबर तीनशे अठ्ठावीस. वजाबाकी आडवी वजाबाकी केली तरी चालते. एकक स्थानचा अंक एकक स्थानचा अंक वजा करायचा. आठ वजा आठ शून्य, पाच वजा दोन तीन आणि सहा वजा तीन तीनशे तीस, three hundred and thirty answer, three hundred and thirty. तर इथे आपल्याला काहीच वेळ नाही लागला हे सॉल्व करायला, कारण आपल्याला हा फॉर्म्युला माहीत होता, त्यामुळे आपण इथे हा फॉर्म्युला वापरून हे दोन्ही कट करून टाकले. मग remaining only A minus B. मग त्याच्यामुळे आपल्याला हे पटकन करता आलं. तर इथे हे अशी फॉर्म्युले जे आहेत ते तुम्हाला पाठ करावे लागतील.